हॅलो फ्रेंड्स, तर आज खूप सुंदर असा आपण एक स्क्वेअर शेपचा केक बनवतोय. 1 किलोचा केक आहे. 1 किलोच्या टीनमध्ये स्क्वेअर शेपच्या मी 400 ग्रॅम चॉकलेटचं प्रीमिक्स ॲड केलं होतं आणि छान असा बेस बनवून पूर्ण थंड झाल्यावर त्याला आयसिंग केलं आणि सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. ॲक्च्युली खूप धावपळ झाली, त्याच्यामुळे मी डिटेल व्हिडिओ नाही तुम्हाला शेअर करू शकले, पण यावरती मी डिझाईन बनवली आहे, ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर स्क्वेअर शेपमध्ये थोडंसं हार्ड जातं मला, तर मलासुद्धा म्हणजे इतकी मी आज इतके वर्ष झाली आहे केक बनवते, पण तरीसुद्धा मलासुद्धा स्क्वेअर शेप म्हटलं की नको वाटतो, कारण राऊंड शेपला पटपट भरभर केक होऊन जातो. तर आता मी हा पूर्ण सेट झाला होता आणि त्याला छान असं आयसिंग करून घेणार आहे. म्हणजे फिनिशिंग आपल्याला करायची आहे. फिनिशिंग छान केली की आपला केक थोडासा कसाही असला तरी एकदम छान दिसतो. म्हणजे सगळं फिनिशिंगवरती डिपेंड आहे, डिझाईनवरती तर आहेच आहे, पण फिनिशिंगवरती सुद्धा खूप काही गोष्टी डिपेंड आहेत. तर असो छान असा केक मी बनवून घेतला आहे. चॉकलेट फ्लेवरचा केक आहे आणि बर्थडे बॉयसाठी मला हा केक द्यायचा आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की चॉकलेटचाच केक हवा आहे या पद्धतीने. तर आता फिनिशिंग मी प्लेन स्क्रेपरने बनवते आणि तुम्ही म्हणाल की आता ताई तू इतकी छान क्रीम कमी वापरली आहे किंवा तुझा स्पॉन्ज दिसतोय, तर कसं असतं आपल्याला हा केक जो आहे तो पूर्ण चॉकलेट गनाशने रेडी करायचा आहे, त्याच्यामुळे थोडाफार जर स्पॉन्ज दिसला तर इतकं फारसं काही फरक पडत नाही, कारण तसाही आपला केक जो आहे तो गनाशने पूर्ण कवर होऊन जाणार आहे. तर या पद्धतीचा त्यांचा म्हणजे गिऱ्हाईकाच कस्टमरचा असं डिमांड होतं की आम्हाला स्क्वेअर शेपचा केक हवा आहे. केक खूप छान झाला होता, एकदम मस्त असा केक झाला होता आणि मुलासाठी बर्थडे बॉयसाठी हा केक मी दिला होता. तर या पद्धतीने छान अशी फिनिशिंग करणार आहे. कधी कधी फिनिशिंग करता करता दुसरं भलतंच काही होऊन जातं. मी चांगले इतके छान त्याचे कॉर्नर्स तयार केले होते, पण नंतर जेव्हा स्क्रेपर फिरवायला गेले म्हणजे कोम स्क्रेपर, तर त्यांनी पुन्हा ती <laughs> सगळे कॉर्नर्स ते राऊंड शेप होऊन गेले. असो या पद्धतीने केक आपला रेडी होणार आहे. आणि गनाश तर मी ऑलरेडी बनवूनच ठेवत असते. आणि इथे बघा हे जे स्क्रेपर आहे हे अचानक तुटलं, आधी तुटलं की आत्ता तुटलं माहीत नाही, पण त्याच्यामुळे मला नीट स्क्रेप करता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे पूर्ण केकला जे कॉर्नर्स केले होते ते राऊंड शेपचे होऊन गेले. तर असो वरच्या साईडने जी क्रीम आली होती ती मी आतल्या साईडने ओढून घेणार आहे. एकदम सुंदर असे कॉर्नर्स आणि एकदम सुंदर असा केक आपला रेडी झालेला आहे. आणि जे चॉकलेट गनाश मी बनवून ठेवत असते, अगदी 3-3 किलो गनाश मी ॲट अ टाईम बनवत असते, तर त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. आणि जर तुम्हाला पुन्हा एकदा पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी पुन्हा एकदा चॉकलेट गनाशची रेसिपी नक्की अपलोड करेन. तर या पद्धतीने आपण साईडला जे गनाश टाकलेलं आहे ते साईडला ड्रीप करून घ्यायचं आहे बऱ्यापैकी. भले खाली गेलं तरी चालेल, कारण ते आपल्याला क्लीन करता येतं, पण वरती राहिलेलं जास्त थोडा वेळ राहिलं की सेट होऊन जातं, मग पुन्हा ते पसरवता येत नाही, आहे तसंच ठेवून द्यावं लागतं. तर बघा पॅलेट नाईफ उभा पकडायचा आहे आणि खाली ड्रीप झालेलं गनाश प्लेन करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने एकदम सुंदर असा आपला केक रेडी होतो आहे आणि पूर्ण गनाशने मी केक कव्हर केला आहे. केक खूप सुंदर झाला होता आणि तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका, कारण मी सुंदर म्हणून चालणार नाही, तर माझा केकला तुम्हीसुद्धा दाद दिली पाहिजे. आणि खरंच इतक्या दिवसांनंतर मी व्हिडिओ अपलोड करते तर तितकंच भरभरून प्रेम तुम्ही देताय. अजून खूप सारी तुमच्या प्रेमाची गरज आहे. जेवढं प्रेम करताय असंच टिकवून ठेवा आणि तुमच्यासाठी मीही असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहीन. जसजसं जमेल तसतसं शूट करून तुमच्यापर्यंत नक्कीच पाठवत जाईल. आणि हो, आपल्या व्लॉग चॅनलवरती सुद्धा माझी धावपळ मी नक्की दाखवत असते तुम्हाला. दाखवण्यामागचं कारण हेच की बऱ्याच लेडीजला खूप सारं मोटिवेशन मिळतं खरं त्यामुळे. आता बोर्ड क्लीन करताना मी मुद्दामून दाखवला आहे, कारण आपण जरी गणाश खाली ड्रीप झालं तरी ते क्लीन करून घ्यायचं, इतका फारसा फरक पडत नाही. आता केकवरती टाकली चॉकलेट. आता तुम्ही म्हणाल ताई काय सॉरी शेव. आता ही शेव म्हणजे कोणती आपली याची शेव नाही हो, दिवाळीची शेव नाही किंवा डाळीची शेव, पिठाची शेव नाही, तर ही आहे आपली चॉकलेटची शेव. डोंट वरी, कारण पिठाची शेव आपण केकवरती टाकणार नाही, हा काही पाणीपुरी केक नाही आहे तेव्हा. तर ही चॉकलेटची शेव बाजूने टाकली आहे आणि काही चॉकलेटचे टॉपर्स बनवलेत. तर हे टॉपर्ससुद्धा कसे बनवलेत हे जर पाहायचे असतील तर कमेंट पुन्हा एकदा करावी लागेल तुम्हाला, आणि मग मी चॉकलेट टॉपर्सचा व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येईल. तर काही टॉपर्स मी अरेंज केलेत आणि मुलाचं नाव होतं साईश, ते सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे. बऱ्याच लेडीज म्हणतात की ताई नीट नाव टाकायला जमत नाही. एक काम करा, प्रॅक्टिस करत राहा. एखादं ताट घ्या, एखादी पायपिंग बॅग भरून घ्या, त्या ताटावर सारखं सारखं लिहित राहा. कोणतीही गोष्ट प्रॅक्टिसने परफेक्ट होते, म्हणतात ना प्रॅक्टिस मेक परफेक्ट, तशी अवस्था असते. मलाही नवनवीन भीतीच वाटायची, पण मी नंतर हळूहळू शिकत गेले आणि अजूनही शिकतेच आहे. साईश नावसुद्धा मी लिहिलं आहे बोलता बोलता. तर या पद्धतीने सुंदर आणि बेकरी स्टाईल केक आपला रेडी झाला आहे. तर आता कमेंट आली होती की ताई बेकरीत तू जसे बनवते तसे सुद्धा केक दाखव. तर हळूहळू सगळेच केक तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. केक कसा झाला हे सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक मात्र करायला विसरू नका, कारण खूप सारं मेहनतीनं हा केक तुमच्यापर्यंत येत असतो. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धनश्री केक्सला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचसोबत SD family हा चॅनल व्लॉग चॅनल आहे, त्यालासुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवा.